कर्जत भालीवडी जंगल परिसरात लागलेल्या वणव्यात जंगल 3 दिवस झालं जळत आहे. आग विझवण्यासाठी येथील वन विभागाचे अधिकारी अद्याप घटनास्थळी पोहोचलेच नसल्यानं जंगलातील झाडे झुडपे या आगीत जळून खाक झाली आहेत. तर आग अजूनही धुमसत आहे. ही आग येथील वन्य प्राण्यांची शिकार करण्यासाठी शिकारी वर्गाकडून लावण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. परंतु जंगल परिसरात वणवे लागून सुद्धा वन विभागाचे अधिकारी शांत कसे बसू शकतात असा प्रश्न आता उपस्थित झालाय. कर्जत तालुक्यातील नैसर्गिक वनसंपदा ही हळूहळू नष्ट होत चालली आहे. याला कारणीभूत आहे ती येथील व्यवस्था. खरं तर येथील व्यवस्था जर मजबूत आणि बिकाऊ नसती तर कदाचित कर्जतचं नंदनवन झाल्याशिवाय राहिलं नसतं. परंतु तालुक्याचं दुर्भाग्यच म्हणायला हरकत नाही असे निसर्गप्रेमी सांगतात. तालुक्यातील घनदाट जंगल परिसर म्हणून भालिवडी ग्रामपंचायत हद्द त्यापैकी एक आहे. महसुली नकाशावर असलेले हे गाव वनसंपदेनं भरून गेलेलं आहे. घनदाट जंगल, बाजूला सह्याद्रीच्या डोंगरकडा यामुळे या परिसरात वन्य प्राण्यांची देखील वस्ती वाढली आहे. परंतु या जंगलाचे मागील काही वर्षांपासून अस्तित्व धोक्यात आलंय आणि वनसंपदा नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. येथील जंगलात राहणाऱ्या वन्यजीवांची शिकार करण्यासाठी शिकारी वर्गाकडून जंगलात वणवे लावले जात आहेत. प्रामुख्यानं या जंगलात रानडुक्कर, भेकर, ससे यांची शिकार केली जाते. असाच काहीसा प्रकार नुकताच समोर आलाय. गेले 3 दिवस झाले गावाच्या काही अंतरावर वनविभागाच्या राखीव क्षेत्रात वणवे पेटलेले दिसून येत आहेत. ही आग मोठ्या प्रमाणात लागल्यानं येथील वनसंपदा जळून खाक झाली आहे. मोठ्या प्रमाणात बांबूची झाडं, करवंद, जांभूळ, आंब्याची झाडं आगीत नष्ट झाली आहेत. जवळजवळ 150 एकर जमिनीवर फॉरेस्ट अर्थात वनविभागाचा ताबा आहे. परंतु या परिसरात वनविभागाचे अधिकारी कधी फिरकलेच नसल्याचा आरोप होतोय. त्यामुळेच गेले 3 दिवस झाले जंगलात लागलेली आग धुमसत आहे. वन्य प्राण्यांची शिकार करणारे मध्यरात्री जंगल परिसरात आग लावतात. हीच आग वणव्याच्या स्वरूपात तयार होते आणि येथील प्राणी पळून जात असताना शिकारी प्राण्यांची शिकार करतात असे स्थानिकांकडून नाव न सांगण्याच्या अटीवर सांगण्यात आले. एखाद्या वनविभागाच्या जागेत काही बांधकाम होत असेल तर तिथे हेच अधिकारी काही आर्थिक मिळण्याच्या हेतूनं लगेच हजर होतात, परंतु वणवे लागतात तेव्हा कुणीही पुढे येत नाही म्हणून ग्रामस्थांकडून आरोप होतोय. येथील वनविभागाचे अधिकारी आणि तालुका वनविभागीय अधिकारी यांच्याशी संपर्क केला असता तो होऊ शकला नाही. एकूणच भालिवडी गावासारखीच अशी अनेक तालुक्यातील गावांची वनसंपदा येथील शासनाच्या नाकर्तेपणामुळे धोक्यात आली आहे. स्थानिक नेते अधिकारी वर्गाला हाताशी धरून निसर्गाला हानी पोहोचवतायत.
त्यामुळे येणाऱ्या काळात अशा भ्रष्ट अधिकारी वर्गावर कोण कारवाई करणार की तालुक्याची नैसर्गिक अनमोल संपदा ही अशीच हळूहळू नष्ट होत राहणार, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.